चेक करून आता आवाज चेक करत आहोत.
आता पहा.
आवाज आवाज.
Check 1 2, hello hello.
Hello.
बोला बोला सर.
Hello hello, 1 2 1 2.
पाहून घ्या दादा.
आहे का बरोबर?
ओके.
ओके.
ओ पराग, खिडक्या उघडा ना त्या.
नवीन लिंक यांना शेअर करत आहोत.
हा, उघड उघड, हवा तरी ये, सगळ्यात उघड.
येत आहे. ओके ना आता?
आ गई दूसरी लिंक डालनी है क्या?
हो, नवीन दादा लिंक शेअर करून टाका.
लिंक टाका.
मिळाली?
नाही. हॅलो हॅलो हॅलो, नाही, दुसरी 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 नाही आली लिंक.
हे गेली का जनरेट दुसरी?
हॅलो, हां बोला ना. नाही, दुसरी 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 टाकता, दुसरी टाकता, प्रॉब्लेम आला.
गेली.
दुसरी आली. अरे ते आता सांगितलं नाही, लिंक टाकता सांगा.
तुमचा नंबर सांगा, मी सांगतो.
हां, टाका ना, नंबर टाका.
तुमचा नंबर सांगा.
96 73 73 21 21 97 67.
96 73 21 गणेश त्याला मला नवीन नंबर व्हॉट्सअप केली
हे
झाला नाही टाकते ते.
काय करता?
हो हो.
आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब आपल्या या लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यासंदर्भात आपल्याशी हितगुज करणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की या जाहीरनाम्यामध्ये थोडक्यात जे काही
पहिले विमोचन करतील.
विमोचन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याच्यामध्ये सर्व शिक्षण, कृषी.
बोलतो मी. सुरुवात का?
तुम्ही टाकली नाही का? टाका ना. यांनी टाकली, गणेश भाऊन टाकली.
एवढं कसं काय ते गडबड करतात?
नाही सर, ते दिली सर.
हा? तुला अगोदर येऊन नाही करते.
तुम्ही बोलवतो त्यांना.
मॅडम, लिंक भेजा म्हणे. फेसबुक लिंक आहे मॅडम. मैं रिकॉर्डिंग करूँ फिर? रिकॉर्डिंग कर.
झालं ठीक.
वंचित बहुजन आघाडीचा 2024 लोकसभा निवडणुकीचा जाहीरनामा हा आज आम्ही असणारा प्रसिद्ध करत आहोत. या जाहीरनाम्याबरोबरच अकोला लोकसभा मतदारसंघातील या मतदारसंघातलाही जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करत आहोत. वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारांचा स्वतंत्र जाहीरनामा आहे आणि ते आपापल्या मतदारसंघामध्ये जाहीर करतात आहे, अशी परिस्थिती आहे. या जाहीरनाम्याचं वैशिष्ट्य म्हणजे आत्ता ज्याची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरुवात आहे, NRC आणि CAA हे टोटल अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. दाखवल्या जात आहे की हा कायदा मुसलमानांच्या विरोधात आहे असं दाखवलं जात आहे, परंतु त्याचा सगळ्यात मोठा परिणाम हा हिंदू समाजातील जुन्या काळी ज्यांना पिंडारी म्हटलं जात होतं आणि आत्ताच्या भाषेमध्ये VJNT असं ज्याला म्हणतो, विमुक्त आणि नोमॅडिक ट्राईब्स आपण म्हणतो, त्यांना मोठ्या प्रमाणात याचा फटका बसणार आहे. आणि त्याचं कारण की ब्रिटिशाने या सगळ्यांना गुन्हेगारी जमात म्हणून त्यांच्या कालावधीमध्ये नेमली आणि जसं रशियामध्ये कॉन्सन्ट्रेशन कॅम्प्स होते तशाच पद्धतीने यांचे कॅम्प्स उभे करण्यात आले आणि या कॅम्प्समध्ये त्यांना ठेवण्यात आलं. त्या काळी त्यांना 7 वाजता बाहेर पडण्याची मुभा होती आणि सूर्योदयाच्या अगोदर त्यांना असणारं त्या कॅम्पमध्ये यायचं होतं. 20% जनता ही त्या कॅम्पमध्ये होती. 1889 पासून त्यांचा गाव कुठे आहे हे त्यांच्या 5व्या 6व्या 7व्या पिढीला माहीत नाही, त्याचं रेकॉर्डही कुठे नाही अशी परिस्थिती आहे.
त्याच्यामुळे रेकॉर्ड नसल्यामुळे हा इफेक्ट होण्याचा क्लास आहे असा मी त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष हे इथल्या हिंदू मतदारांना फसवतोय की NRC आणि CAA हे मुसलमानाच्या विरोधात आहेत, पण प्रत्यक्षात ते असणारं 20% हिंदू समाजाच्या विरोधात आहे अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं याच्यातलं असणारं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे कंत्राटी कामगार जो आहे त्याला 58 वर्षाचा वय होईपर्यंत रिटायरमेंट करायचं नाही, हा एक धोरणात्मक निर्णय आम्ही त्या ठिकाणी असताना घेतलेला आहे. शेतकऱ्याच्या संदर्भातलं जे आहे हमी भावाचा कायदा हा केला जाईल आणि ह्या हमी भावाच्या कायद्याचं जो कोणी उल्लंघन करेल त्याला फायनान्शियल पेनल्टी बरोबरच क्रिमिनल पेनल्टी सुद्धा असेल अशी परिस्थिती आहे. तिसरं याच्यातलं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे शिक्षणासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात विद्यार्थी हा परदेशामध्ये जातो आणि अर्थव्यवस्थेवरती ते एका प्रकारचा बोजा आहे, ड्रेन आहे असा मी त्या ठिकाणी मानतोय. शिक्षण हे जे खाजगी करून शिक्षण महर्षींनी कैदी केलेलं आहे ते या शिक्षणाच्या धोरणाला कैदेतून मुक्तता देत शिक्षण सरकार आणि पब्लिक इन्स्टिट्यूशन
नाही, त्याचे
याचं संमिश्रण भूमिका त्या ठिकाणी घेतल्या जाईल. केंद्रामध्ये शिक्षणावरती फक्त 3% तरतूद आहे, राज्यामध्ये 5% तरतूद आहे. शिक्षण हे असणारं सगळ्यात मोठं इन्व्हेस्टमेंट आहे असं मी यंगर जनरेशनमधलं इन्व्हेस्टमेंट आहे आणि म्हणून ते 9% घेऊन जाण्याचं आम्ही आश्वासन आमच्या असणाऱ्या जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी दिलेलं आहे. पब्लिक सेक्टर हे देशाच्या आर्थिक व्यवस्थेतला कणा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
तेव्हा पब्लिक सेक्टर याचं डिसइन्व्हेस्टमेंट मार्फत जी विकण्याची प्रक्रिया चाललेली आहे तिला आम्ही थांबवणार आहोत. आणि त्याच्याच बरोबर नवीन इंडस्ट्रियल धोरण हे इंट्रोड्यूस करणार आहोत की ज्याचा उल्लेख आम्ही असताना केलेला आहे, आणि तो म्हणजे ॲग्रो बेस्ड इंडस्ट्रीला प्राधान्य देणं. आणि ॲग्रो बेस्ड इंडस्ट्रीला प्राधान्य देत असताना मास एम्प्लॉयमेंट कशा रीतीने जनरेट करता येईल हाच एक उद्देश राहील. आणि दुसरा उद्देश की एंटरप्रिन्युअर जे आहे हा नवीन एंटरप्रिन्युअर क्लास इथे उभा राहिला पाहिजे. या नव्या एंटरप्रिन्युअर क्लासला उभं करण्यासाठी आर्थिक धोरण हे त्यावेळेस आम्ही असताना आखू अशी आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही म्हटलेलं आहे. चौथं महत्त्वाचं या ठिकाणी कापूस, सोयाबीन याला मार्केटप्रमाणे भाव मिळत नाही. सत्तेमध्ये आलो किमान 9,000 क्विंटल कापसाचा भाव आणि 5 ते 6 हजार हा सोयाबीनचा भाव. ॲग्रिकल्चर याला इंडस्ट्रियल दर्जा कसा मिळेल या दृष्टीने आमचा हा इन्क्लुझिव्ह जाहीरनामा कुणाला तरी वगळायचं म्हणून असणारा जाहीरनामा नाही, तर सर्वांनाच घेऊन जाणारा असणारा हा जाहीरनामा की जिथे ओबीसीना रिझर्वेशन, प्रमोशनमध्ये त्यांना रिझर्वेशन नाही, ओबीसीना म्हणजे प्रमोशनमध्ये रिझर्वेशन असलं पाहिजे ही मागणी सुद्धा आम्ही असताना मानतोय.
आणि SC STला जे रिझर्वेशन मिळतंय त्या संदर्भातली स्पष्ट भूमिका ही सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही घ्यायला लावू. आपण आता विचारायला मोकळे आहोत.
सर, हिंदी में बताइए, किस तरह से ये विशेषता है आपके मैनिफेस्टो की?
पहली बात यहाँ पर जो मैं करना चाहूँगा, NRC और CAA ये दोनों जो है हम लोग कह रहे हैं गैर कानूनी है और गैर संवैधानिक है, और इसलिए हम अगर सत्ता में आते हैं तो इसको लागू नहीं करेंगे. उसकी वजह यह है कि दिखाया जा रहा है कि ये मुसलमानों के खिलाफ है, लेकिन असलियत में इस देश में जो पिंडारी थे कि जिनको आज VJNT के नाम से जाना जाता है देश भर में, ये उनके खिलाफ कानून है ऐसा हम लोग मानते हैं. जो बगावत ब्रिटिशों के साथ हुई थी उसमें ये पिंडारीज भी शामिल थे. ये काबू नहीं आए इसलिए सरकार ने क्रिमिनल ट्राइब एक्ट बना के उनको बंदी बनाया, उनके गांव से निकाला, बाहर रखा. आज उनकी कम से कम 10वीं या 12वीं जनरेशन है कि जिसके पास कोई कागजात नहीं है, और कागजात न होने की वजह से वो अपनी नागरिकता प्रूव नहीं कर पाएंगे. इसलिए ये हिंदुओं के खिलाफ का कानून हिंदू सरकार ही बना रही है, इसका हम लोग विरोध कर रहे हैं, पहली बात. दूसरी बात यहाँ पर जो है कि इंडस्ट्री का जो फोकस अभी होना चाहिए, ये हम लोग कह रहे हैं कि एग्रो इंडस्ट्री का फोकस होना चाहिए. IT का फेस जो था वो मेरे ख्याल से बढ़ने से रुक रहा है और उसका स्पीड ही बढ़ते जा रहा है और उसमें कोई नई बातें नहीं है. इसलिए एग्रो इंडस्ट्री पे हम लोग का फोकस होगा, लेकिन एग्रो इंडस्ट्री का फोकस रहते हुए ये मास एम्प्लॉयमेंट किस ढंग से जनरेट करेगा उसका होगा. और दूसरी बात, जो लोकल एंटरप्रेन्योर जो है उसको बढ़ावा कैसे मिलेगा, इस ढंग से हम लोग की एग्रो इंडस्ट्रियल पॉलिसी होगी. OBC जो है उनको आरक्षण के अंदर प्रमोशन नहीं है.